येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं Youth for My Bharat, Youth for Digital Literacy यासाठी मौजे शिऊर अ, म- मौजे शिरसी, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी अ, आज राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे विशेष युवक शिबिराचे समारोप समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे आणि अ, या ठिकाणी वृक्ष दिंडी काढून ही रॅली या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की संपूर्ण रॅलीची तयारी अ, झालेली आहे. या रॅलीचे उद्घाटन करण्यासाठी आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर महादेवजी गव्हाणे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ता या ठिकाणी रॅलीला सुरुवात होणार आहे. हा, लाईव्ह आहे.
लाईव्ह केलेत का? हे ठेवू का कॅमेरा? ए इकडे, ए पोरा, ए काय तुम्ही? अरे हो, त्याला बोलवा.
सर एक मॅम या. या ठिकाणी संपूर्ण रॅलीची तयारी झालेली आहे. या रॅली दरम्यान आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी झाडे लावा, जीवन वाचवा, धरतीला स्वर्ग बनवा अशा पद्धतीची घोषणा या ठिकाणी देणार आहेत. झाडे लावा, झाडे जगवा, चैतन्य फुलवा अशा पद्धतीची घोषणा देण्यासाठी ही रॅली पर्यावरण संवर्धन, वृक्ष संवर्धन याची तयारी करण्यासाठी ही रॅली या ठिकाणी अ, निघणार आहे. आपण या ठिकाणी रॅलीमध्ये आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी जे काय रॅलीमध्ये अ, उपस्थित आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण बघतोय. करा वृक्षावर माया, मेल थंडगार छाया, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाढवा, उष्णता वाढवा, झाडे लावा, जीवन वाचवा, धरतीला स्वर्ग बनवा, पाणी अडवा, पाणी जिरवा, जीवन बागेत स्वर्ग फुलवा अशा पद्धतीची घोषणा या राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी देणार आहेत. आणि या रॅलीमध्ये मौजे सिरसी, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी देखील या रॅलीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवत आहेत. अंगणी लावा एकच तुळस, प्राणवायूचा होईल कळस, अशा पद्धतीचे या ठिकाणी घोषणा दिल्या जाणार आहेत. आता या रॅलीची सुरुवात आपण या ठिकाणी निघणारच आहे. आपण राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांचा उत्साह बघू शकतो. या ठिकाणी जे काय वृक्ष संवर्धन करण्यासाठी एक रॅली काढण्यात येत आहे आणि या रॅलीमध्ये हे वृक्ष संवर्धन करण्याचा संदेश दिला जाणार आहे. आपण या ठिकाणी बघू शकता.